श्री स्वामी समर्थ श्रोते हो, Krupa Chatra Swami या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या भावेकरांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. खूप उशीर झाला व्हिडिओ टाकायला, पण होती काही माझी प्रापंचिक कारणं होती, काही माझ्या म्हणजे संसारिक कारणं होती की ज्यामुळे मी व्हिडिओ बनवू शकले नाही. पण असो, पुन्हा नव्याने एकदा सुरुवात करत आहेत. नक्कीच तुमचा सर्वांचा प्रतिसाद मला मिळेलच याची नक्कीच मला म्हणजे माहिती आहे. तर असो, काही गोष्टी अशा घडतात आपल्या आयुष्यामध्ये की ज्याची उत्तरं कितीही शोधण्याचा प्रयत्न केला तरी आपण शोधू शकत नाही. तर झालं असं की गेल्या सप्टेंबर महिन्यामध्ये माझ्याही बाबतीमध्ये असंच घडलं. माझी मोठी मुलगी जी की आता दहावीला आहेत आणि तिच्या बाबतीमध्ये असं घडलं की सारखी ती एक महिना कंप्लीटली ती आजारीच राहिली. का आजारी होती याचं कारणच म्हणजे कळणं खूप कठीण होतं. तीन ते चार दिवस ती खूप चांगली असायची, खूप छान अभ्यास करायची, पण पुन्हा आठ दिवस तिची तब्येत ही खराब झालेली असायची. अक्षरशः म्हणजे तिला क्लासमधून आम्हाला घरी आणावं लागलं किती वेळा. तर खूप वाईटही वाटायचं आणि रडूही यायचं की कसं होईल या मुलीचं. पण शेवटी म्हणतात ना, आपल्यासोबत जर आपली म्हणजे आपण ज्यांना आपले इष्टदेव मानतो ते जर आपल्यासोबत असतील तर नक्कीच आपल्याला मार्ग सापडतो. आणि तसंच झालं की नवरात्र आली आणि नवरात्रामध्ये मला तिच्यासाठी मला करावी वाटली सेवा की असो, आई भगवतीची सेवा आपण करून तर बघू. आपण दरवर्षी करतो, पण ह्यावेळेचा संकल्प हा आपल्या मुलीसाठी आपण करू आणि आई भगवतीला साकडं घालू की आई, जसं मी तुझं लेकरू आहे तसं हेही माझं लेकरू आहेत ग. हिची ही तब्येत म्हणजे का कोणास ठाऊक मलाही कळत नव्हतं. डॉक्टर वेगवेगळे केले पण काही फरक पडत नव्हता. पण म्हणतात की जिथं दैवगती आपल्यासोबत असेल, दैवी शक्ती, तिथं खरंच अशाही गोष्टींना नतमस्तक व्हावं लागतं. म्हणजे काही काही वेळात नाही तर बऱ्याच वेळा असं घडलेलं आहे की जिथं विज्ञान हरतं तिथं अध्यात्म जिंकतं. असंच माझ्या बाबतीत घडलं. आमच्या फॅमिली डॉक्टरांना दाखवून बघितलं, तिचं सगळं जे काही टेस्ट होत्या त्या पण केल्या, सगळं काही नॉर्मल होतं, काही कळत नव्हतं. तिचं सारखं डोकंही दुखायचं, डोळेही चेक केले, सगळं काही झालं, पण निदान काही कळत नव्हतं. शेवटी स्वामींनीच आज्ञा दिली जणू जशी काही, आणि आई भगवतीनेच दिली की तू आता काहीच करू नको, तू दुर्गा सप्तशतीचे पाठ कर. आणि खरोखर नवरात्रामध्ये सकाळ संध्याकाळ माझ्या ट्युशनी असायच्या, माझ्या मुलींचे टिफिन असायचे आणि सगळी घरातली कामं, त्यातून जसा वेळ मिळेल तशा प्रकारे आई भगवतीने माझ्याकडून सेवा करून घेतली.
आणि त्या सेवेचं फळ इतकं छान मिळालं मला की जसे जसे पाठ माझे वाढत गेले ते मी नाही केली सेवा, तर माझ्या आई भगवतीने आणि माझ्या स्वामी माऊलीने माझ्याकडून करून घेतली. ते पाठांची संख्या जशी जशी वाढत गेली तशी तशी माझ्या मुलीच्या तब्ये तब्येतीमध्ये सुधारणा होत गेली. हा खूप मोठा म्हणजे एवढा विलक्षण अनुभव होता माझ्यासाठी की मी शब्दात सांगणं अशक्यच आहेत. पण म्हणतात ना की आपल्या आईने आपल्या लेकरासाठी केलेली कोणतीही सेवा ही कधीच वाया जात नाही. तसंच माझ्या बाबतीतही घडलं की मी मारलेली हाक माझ्या आईने ऐकली आणि माझ्या मुलीच्या तब्येतीमध्ये सुधारणा झाली. एरवीत नॉर्मल असलं त्यावेळेला आपण कधीच म्हणजे असं म्हणजे मला म्हणायचं असं आहे की ज्या वेळेला ती वेगळ्या म्हणजे अजून खालच्या क्लासमध्ये असते तर मला एवढं वाटलं नसतं, पण ती दहावीला असताना अशा गोष्टी माझ्या मुलीसोबत घडत होत्या. खूप वाईटही वाटत होतं, रडूही येत होतं. ती झोपल्यानंतर रडू यायचं की कसं होईल माझ्या मुलीचं. पण खरोखर माझ्या स्वामी माऊलीने मला रस्ता सा दिला आणि आई भगवतीने मला सांभाळून घेतलं. म्हणजे दुर्गा सप्तशती या ग्रंथामध्ये, या पाठामध्ये किती ताकद आहेत हे मी स्वतः जवळून अनुभवलेलं आहेत. या अगोदरही अनुभवलेलं आहेत माझ्या मिस्टरांच्या बाबतीत की खूप खडतर प्रश्न होते त्यावेळेला मला म्हणजे सेवा मिळालेली होती केंद्रातून संपुट लावून कालभैरवाष्टकाची, तर त्याही वेळेला चौदा दिवसाचे चौदा पाठ संपुट लावून स्वामी समर्थ महाराज आणि आई भगवतीने माझ्याकडून करून घेतले होते आणि त्याचंही फळ मला उत्तमरित्या मिळालं होतं. आणि याही वेळेला अगदी तसंच झालं. आई भगवतीला म्हटलं मला दुसरं काही नको ग, माझ्या मुलीच माझ्यासाठी सर्व काही आहेत. आणि माझी मुलगी खरंच खूप आजारी होती. मी सारखी ओरडायची सुद्धा तिला की तुझं हे नाटक वगैरे असेल काहीतरी, म्हणजे शेवटी आपणही एवढं सगळं करून करून चिडतो ना, आपल्याला शेवटी एक वाटतं की आपण एवढ्या महागड्या क्लासमध्ये आपल्या लेकराला घातलाय, सारख्या तिच्या दांड्या होत आहेत. आणि आपल्याला ज्यावेळेला टीचर लोकं बोलतात की खूप साऱ्या दांड्या झालेल्या आहेत, अभ्यास कव्हर करायला लावा, खूप वाईट वाटतं. पण शेवटी एक आई म्हणून आपण आपल्या लेकरासाठी काय करू शकतो, तर हे माझ्याकडून करून घेतलेली सेवा म्हणजेच आई भगवतीने दुर्गा सप्तशतीचे पाठ.
एवढंच सांगेल, जिथं कुठं आपल्या मर्यादा संपतात ना तिथं अध्यात्म हे खूप चांगल्या रीते आपल्या पाठीमागे उभं राहतं आणि कधीही केलेली सेवा ही वाया जात नाही, तर ती आपल्या मुलांना नक्कीच लागू होते. मुलांनाच नाही तर घरातला एक जरी व्यक्ती आध्यात्मिक असेल तर त्याच्यापासून संपूर्ण कुटुंबाचं संरक्षण होतं, संपूर्ण कुटुंबाला एक पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. हे तेवढंच खरं आहेत आणि हे खूप जवळून अनुभवलेलं आहेत, म्हणूनच सांगते की होत असेल तर नक्कीच महिन्यातून का होईना, दोन तीन महिन्यातून का होईना, पण दुर्गा सप्तशतीच्या पाठाची सेवा ही नक्कीच करा. खरंच खूप सामर्थ्य आहे त्या पाठामध्ये, त्या ग्रंथामध्ये. आणि खरोखर जर आपण मनापासून तिला मागितलं नाही भगवतीला, ती कधीच लेकराला खाली हात पाठवत नाहीत, नाहीच पाठवत. असो केलेले म्हणजे माझ्याकडून करून घेतलेली सेवा ही मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. माझा अनुभव मला तुमच्यापर्यंत पोचवायचा होता की ज्या वेळेला खरोखर एका आईला आलेल्या संकटाला सामोरं जावं लागतं त्यावेळेला ती तिच्या लेकरासाठी काय काय करू शकते. मी तर काही एवढं केलं नाही, पण माझ्याकडून आईने करून घेतलं, आई भगवतीने. तर असो, माझा हा छोटासा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट्सद्वारे कळवा. आणि जमत असेल तर तुम्ही तुमच्या मुलांसाठी आई भगवतीची सेवा करा, कोणासाठीही करा. घरातल्या कुटुंबातील कोणी आजारी असेल, काही तुमच्या घरामध्ये एकोपा नसेल, काही दुःख असेल, त्यासाठीही तुम्ही जर दुर्गा सप्तशतीचे पाठ जर केले असतील किंवा करायची इच्छा असेल तर ते कशा पद्धतीने करावे, काय करावे याचा जर तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ हवा असेल आपल्या चॅनलवरती तर नक्कीच मला कळवा कमेंट्सद्वारे. मी नक्कीच तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न अवश्य करेन की माझ्याकडून आई भगवतीने ती सेवा कशी करून घेतली आणि कशा प्रकारे खरंच धन्य आहे भगवंताची लीला. असो, केलेली सगळी सेवा स्वामीचरणी, आई भगवतीच्या चरणी अर्पण करते. काही चुकलं असेल माझं सांगताना बोलताना ते माझं मला परत करा, जे योग्य असेल तेच तुम्ही घ्या. आजचा अनुभव इथंच मी थांबवते. पुन्हा नवीन एका कथेसोबत, एका अनुभवासोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.